जातीवंत शुद्ध बेणं जर असेल तर कोणत्याही पिकाचं उत्पादन चांगलं येतं. आणि ऊसाच्या बाबतीत जर पाहिलं तर हा बेणे बदल जो आहे चांगल्या वाणाचा तो आपल्याकडे फार कमी आहे. आणि जातीवंत बेणं मिळण्याचं एक सर्वात चांगलं ठिकाण म्हणजे एकतर मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, जिल्हा सातारा हे एक आहे आणि नंबर 2चं जे आहे ते मध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी, पुणे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना किंवा विदर्भातल्या शेतकऱ्यांना तिथं जाऊन बेणं आणायचं म्हटल्यानंतर जरा थोडं लोक कानकून करतात, जात नाहीत. ही जी अडचण आहे शेतकऱ्यांची ती आता दूर झालेली आहे. मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यात पाथरवाला एक फार्म आहे, तिथं कृषी विभागाची 100 एकर जमीन होती, ती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला दिलेली आहे आणि तिथं आता बेणे निर्मिती सुरू झालेली आहे. म्हणजे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना जातीवंत बेणं ऊसाचं मिळण्याचं एक हक्काचं ठिकाण हे पाथरवाला हे झालेलं आहे आणि एकदम सोलापूर धुळे हायवेवर एकदम त्याच्या रोडला लगत हे फार्म आहे आणि तिथं आपल्याला हे जातीवंत जे ऊसाचं बियाणं आहे ते मिळणार आहे. कोणतं कोणतं जातीचं बियाणं आहे, त्याचे भाव काय आहेत, ते कधी उचललं पाहिजे, कधी घेतलं पाहिजे, याची सविस्तर माहिती या फार्मचे प्रमुख आपल्याला देणार आहेत.
आमच्या इथे न्यूक्लियस सीड प्लॉट आणि ब्रीडर सीड प्लॉट असे ऊसाचे तयार केले जातात. आता सध्या जर म्हटलं तर आमच्या इथे को VSI 18121 आणि PDN 15012 माझ्या पाठीमागे दिसत आहे, या जाती आहेत. त्यासोबतच को 86032, कोयम 0265 आणि MS 10001 यासह VSI 8005 या जाती पण आहे.
ऊसामध्ये किंवा कोणत्या पिकामध्ये सारखं संशोधन होत असतं आणि जे अलीकडल्या काळातले जे वाण असतात ते उत्तम असतात. तर मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुमच्याकडे अलीकडच्या काळामध्ये जे वाण संशोधित झालेले आहेत, जे शेतकऱ्यांनी घेतले पाहिजेत, अशी मला एका एका ऊसाच्या वाणाची माहिती करून घ्यायची आहे. तर आपण आपल्या पाठीमागे एक ऊस दिसतोय, तर तो कोणता आहे तो ऊस?
होय, हा नवीन प्रसारित झालेला पाडेगाव ऊस संशोधन केंद्रामार्फत म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत प्रसारित झालेला वाण आहे. PDN 15012 किंवा फुले 15012 ज्याला म्हणतो हा आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा 265 सारखाच खारवट चोपन्न जमिनीमध्ये चांगलं उत्पन्न देणारा आहे. पाण्याचा ताण सहन करतोय. याच्यात 265च्या तुलनेत जर आणखी वैशिष्ट्य चांगलं म्हटलं तर याच्यातली साखर पण खूप चांगली आहे.
या वाणाची जी शिफारस आहे ती कोणत्या कोणत्या भागासाठी आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांनी हा वाण घेतला पाहिजे ज्याच्याकडे प्रॉब्लेमॅटिक सॉईल आहेत वगैरे, असं काय आहे का?
प्रॉब्लेमॅटिक सॉईल म्हणजे खारवट चोपन्न जमीन जर असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या जातीचं उत्पादन चांगलं येतं. त्यासोबतच पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता याची चांगली असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी कमी पडतं उन्हाळ्यात त्या शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होतोय.
हां,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या मध्यम उशिरा पक्व आहे वाण आणि आपण नेहमी 265ची ज्या वेळेला तुलना करतो त्यावेळेला ह्याच्यात 265पेक्षाही चांगलं साखरेचं प्रमाण आहे. म्हणजे साखर कारखान्याचा जर विचार केला तर साखर कारखान्यामार्फत तोडीचा जो आहे लवकर प्रोग्राम याचा होतो.
खारवट चोपन्न जमिनी म्हणलं की तिथं पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही.
होय.
आणि जिथं पाण्याचा निचरा होत नाही तिथं उत्पादन आपलं कमी येत असतं.
येतं. हो.
मग हे तसं होत नाही का?
याचं तसं होत नाही. उत्पादक क्षमता जी आहे सर्वसाधारण जमिनीत आणि खारवट चोपन्न जमिनीत एकसारखीच असल्यासारखी आहे. कुठल्याही प्रकारचं उत्पादन घटत नाही किंवा साखरेचं प्रमाणही कमी होत नाही. आणखी वैशिष्ट्य जर म्हटलं तर कीड रोगाला सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिकारक्षम जात आहे.
बरं, मला आता हे शिफारस कोणत्या कोणत्या भागासाठी आहे, नंबर 1चा मुद्दा. नंबर 2चा मुद्दा, ह्या कोणत्या सीझनमध्ये लागवडीसाठी याची शिफारस आहे आणि याची तोड किती महिन्यामध्ये केली पाहिजे अशी शिफारस आहे?
हा महाराष्ट्रासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस केलेला वाण आहे. तिन्ही हंगामात येतोय. हा मध्यम उशिरा पक्व होणारा वाण आहे. म्हणजे साधारणतः 14व्या महिन्यात पूर्णपणे पक्व होतो, तोडणीस तयार होतो असा वाण आहे.
किती कांडे असतील याला आता सध्या? किती महिन्याचा आहे हा?
हा आत्ता 8.5 महिन्याचा आहे. याला 16 कांड्या आहेत.
आपल्या पाठीमागे एक आणखी नवीन ऊसाची नवीन जात आहे, कोणती जाते आणि याची वैशिष्ट्य काय आहेत?
हे वाहन, या वाहनाचं नाव आहे को VSI 18121 आहे. हे वाहन सुद्धा मध्यम उशिरा पक्व होणारे वाहन असून याची तुलना आपण नेहमी को 86032 या वाहनाशी करतो. याचं वैशिष्ट्य म्हणजे को 86032 पेक्षा याच्यात उत्पादन म्हणजे वजनसुद्धा चांगलं आहे आणि साखर उतारासुद्धा चांगला आहे. हा मध्यम उशिरा पक्व होणारा वाहन म्हणजे साधारणतः 14 महिन्यात तोडणीसाठी तयार होणारा वाण आहे.
14 महिन्यात म्हटल्यानंतर मग तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये चालेल 8 साडीसाठी, पण आमच्याकडे चालेल का मराठवाड्यामध्ये?
होय, हा वाण तसा पाहायला गेला तर तिन्ही हंगामासाठी शिफारस केलेला आहे. म्हणजे आडसाली, पूर्व हंगाम आणि सुरू तिन्हीसाठी आहे. त्यामुळं मराठवाड्यात सुरू हंगाम आणि पूर्व हंगाम या दोन्ही हंगामाला याची लागवड व्यवस्थित करता येते आणि उत्पादनात शेतकऱ्यांना चांगली वाढ घडवून आणता येते. हा आहे 9 महिन्याचा आहे. याला पण 16-17 कांड्या आहेत.
तर मला सांगा आता ही जी व्हरायटी आहे ती कोणती व्हरायटी आहे?
ही आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ संशोधन केंद्रात विद्यापीठातून प्रसारित झालेली MS 10001 ही जात आहे.
10001 10001चं वैशिष्ट्य काय? कारण आमच्याकडे धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुका आहे, तिथं राजनीला एक कारखाना आहे ठोंबरे साहेबाचा. त्या क्षेत्रामध्ये 90% क्षेत्र हे 10001चं आहे. तर काय वैशिष्ट्य आहे याचं?
ही 10001 जे जात आहे म्हणजे MS 10001 ही जात लवकर पक्व होणारी आहे.
वाढीचा वेग तिचा चांगला आहे आणि साखर चांगली असल्यामुळे ती शेतकऱ्यांना आणि साखर कारखान्यांना दोघांनाही आवडणारी जात आहे.
हां. आणि टनेज?
टनेजसुद्धा याचं खूप चांगलं आहे.
हां.
265 आपण जर तुलना केली तर थोडंसं कमी प्रमाणात येतं, पण लवकर तोडणीसाठी तयार होणारे हे वाण आहे.
हां. लवकर तोडणार.
हो, म्हणजे 12-13 महिन्यापासून पुढं चालू शकतं.
बर.
तिन्ही हंगामात चालणारी जात आहे. हो.
परंतु आमच्याकडे एक प्रश्न आहे की सगळ्यात मऊ ऊस आहे हा, त्यामुळे डुकराचा त्रास याला जास्त होतोय आणि हार्वेस्टिंग सुद्धा कटिंग करताना त्याचे तुकडे पडतायत, हार्वेस्टर चालवता येत नाही असं शेतकरी म्हणतायत.
होय, होतं. हो. कसं आहे, ही जात आहे मऊ, थोडीशी मऊ आहे, लवकर मोडली जाते आणि त्याच्यामुळं कसं आहे की हार्वेस्टिंगच्या वेळेला तुकडे पण पडतात आणि एकदम मऊ असल्यामुळे डुकराला खायला जास्त आवडतं, कारण सहजतेनं चावलं जातं आणि त्यात ह्याच्यात गोडी पण खूप चांगली आहे, त्याच्यामुळं डुक्कर ह्या जातीला थोडासा त्रास देतोच.
हां. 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 बरं. बरं. मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेला वाण कोणता असेल तर तो आहे 86032. याचं पण प्युअर बियाणं बऱ्याच शेतकऱ्याकडे नाही. हे पण बियाणं तुम्हाला इथं पाथरवाड्याला जो वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा फार्म आहे तिथे पाहायला मिळेल. तर हा 86032 आहे.
होय, 86032.
प्युअर काय वैशिष्ट्य काय याचं?
हो. याचं वैशिष्ट्य म्हणजे आता आपण ही जुन्या काळापासून आपण पाहतोय, ही पण जात अशी तर पाण्याचा ताण सहन करते. आता पूर परिस्थिती जी मागं आली होती त्या परिस्थितीमध्ये सुद्धा टिकावून धरून राहिलेली ही जात आहे.
यातून पाणी गेलं होतं का?
आणि हो हो, खूप पाणी गेलेलं होतं.
खूप पाणी गेलं होतं. तरी काय म्हणजे त्याला एवढं ॲडव्हर्स इफेक्ट नाही?
काही नाही, ॲडव्हर्स इफेक्ट झालेला नाही आहे.
हां.
आणि ह्याचा आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की साखर पण चांगली आहे आणि उत्पादन पण चांगलं आहे.
हां.
हां, पश्चिम महाराष्ट्र भागात तर खूपच चांगली हे प्रतिसाद देत आहे आणि लोकांची आवडती जात आहे.
हां. नाही, मराठवाड्यामध्ये 86032 नंबर 1ला आहे आणि 265 नंबर 2ला आहे.
होय.
आणि रांजणी कारखान्यामध्ये साधारणतः तुमचा जो 10,001 आहे तो तिथं जास्त चालतो आहे.
हां. होय, तो लवकर पक्व होणारा वाण आहे.
हा एक आहे. आता आपण चार जाती पाहिल्या, आणखी बरेचसे तुमच्याकडे इथं संशोधन पण चालू आहे, वेगवेगळ्या लाईन्स इथं लावलेल्या आहेत.
आहेत. होय. होय.
आणखी तुम्ही नवीन नवीन जातीची इथं लागवड करणार आहेत.
होय.
शेतकऱ्यांना महत्त्वाचा प्रश्न आहे की याचं बेणं कधी मिळेल आम्हाला आणि त्याचे भाव काय राहतील?
आमच्या या संशोधन केंद्रावरचे जो ऊस आहे तो टनावर किंवा वजनावर मिळत नाही, तर डोळ्यांच्या किंवा टिपरींच्या संख्येवर मिळतो.
हां. हां. बर.
2 डोळ्याची एक टिपरी असं गृहीत धरलं तर 10,000 ज्या टिपऱ्या एका एकरासाठी लागतात त्याला शेतकरी वैयक्तिक जर आला तर त्याला 16,000 रुपये खर्च होतो.
हां. बर.
त्या 16,000 रुपयात आम्ही तोडून देतो, 10 ऊसाची एक मुळी करून त्याच्या वाहनात भरून देतो.
हां. बर.
इथपर्यंत आमच्याकडे आहे.
बर.
एकसारखा भाव आहे. तोड, ती मुळी बांधणे आणि वाहनात भरून देणे हे आमच्याकडे आहे.
मग खर्च किती येईल त्याला? खर्च किती येईल मग? एकरी खूप येईल त्याला.
हा जो आहे तो मूलभूत बियाणा मळा आहे.
हां,
याच्यापासून शेतकऱ्याकडे जो जातो तो पायाभूत बेणं तयार होतं.
हे ब्रीडर सीड नेलं तुम्ही तर शेतकऱ्यांनी किती नेलं पाहिजे, त्यापासून किती पायाभूत केल्यानंतर तुम्हाला ते एका एकराला पुरेल असं असं मला सांगा.
हे जे आहे ते व्यावसायिक लागवडीसाठी नाही, तर त्रिस्तरीय बेणेमळा जो आहे आपला, तर त्यामधलं हे बेणं आहे, याच्यातून शेतकऱ्याकडे जाईल, ती एक पहिली स्टेज होईल.
हां हां,
त्याच्यानंतर होईल सर्टिफाईड म्हणजे प्रमाणित बेणं होईल आणि त्याच्यानंतर व्यावसायिक लागवडीचं बेणं तयार होईल. अशा साधारणतः 3 पायऱ्या शेतकऱ्यांकडे आमच्यानंतर होतात आणि त्यानंतर मग ते
नाही नाही, आज बरेचसे शेतकरी पण घेऊन जातात ना. आता शेतकऱ्याला लावायचं असतं, त्याला एक एकर लावायचं म्हणलं तर ही तुमचा खर्च परवडणार नाही.
हो जातात, ते बेणेमळा म्हणूनच घेतात.
मग त्या शेतकऱ्याला त्यावेळेस कसं येईल पाहिजे ते सांगा मला तुम्ही.
नाही, त्यावेळेला आम्ही त्यांना असं सांगतो की 1 एकराचं तुम्ही थेट बेणं करायचं नाही, कारण याचा खर्च जास्त होतो. तुम्ही साधारणतः 10 गुंठे किंवा 15 गुंठ्याचं बेणं तयार करायचं, ते स्वतःसाठी वाढवायचं, मग जेणेकरून पुढे एका एकराची लागवड होते.
हां,
अशा पद्धतीनं आपण कमी खर्चात जातीवंत बेणं जे आहे ते आपल्या शेतात लावून त्याच्यापासूनचं उत्पादन आणि साखर उतारा वाढीसाठीचं प्रयत्न करू शकतो.
हे कधी मिळेल आम्हाला हे आता?
हे साधारणतः आता पाऊस असल्यामुळे राहिले नाही तर आत्तापासूनच चालू करायचं होतं. एक साधारणतः ऑक्टोबरपासून चालू होऊन जाईल, ऑक्टोबर महिन्यापासून चालू होईल.
ओके ओके. आता तुम्हाला संपर्क करायचा म्हणलं तर कोणाला संपर्क करायचा, त्याचा काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देता येईल?
इथे संपर्क जर थेट करायचा असेल तर माझ्याशी, म्हणजे मी या ठिकाणचा फार्म इन्चार्ज आहे, माझ्याशी संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे 9307590087. तसंच तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मुख्य कार्यालयात सुद्धा संपर्क करू शकता, त्या ठिकाणाहून सुद्धा बेण्याची चौकशी करू शकता आणि तिथे सुद्धा आपली मागणी नोंदवू शकता.